या राज, कवास निघाला तसा?
ए ए थोडा टाइम झाला, थोडा जास्त नाही काय, थोडासा टाइम झाला.
असं? मग आता तरी कशाला आलासा? मुक्काम नाही का ठेवायचा तिकडच?
<laughs>
का कोर्टाची तारीख बिरीख बुडत होती होय?
तसं नाही काय तारीख
काय वाटतंय का जीवाला? आव सणावाराचा दिवस आज, कवाच्या कवा दुपारी गेलासा ते आत्ता उगवलासा होय?
कळलं कळलं, मला लय भूक लागली, जेवायला वाट पहिली.
का कुठे इरड करायला मिळाली नाही?
हम्म.
जेवा गुमान ताट वाढून ठेवले.
अरे वाढून ठेवलं होय पहिल्यांदा. अच्छा हा मोदक.
आ हे काय चाललंय म्हणायचं?
जेवतो जेवतो.
काय व काय झालं हसायला?
काय नाही हे कुठं काय यावं तसं काय नाही.
सटवाई हसवायला लागली होय? तसं काय नाही, मला ठाव आहे. कुठं तरी आग लावून आलेलं दिसतंय, तवाच आनंदाच्या उकळ्या फुटायला लागल्यात. तुमचा आनंदी चेहरा सांगतोय मला. समद्या गावानं आग लाव्या नाव ठेवलं त्याचं काय बी वाटत नाही नाही तुम्हासनी?
तसं नाही, ते आप्पासाहेबांचं धाकलं भाऊ, त्याने चांद बघितलं.
या बया.
तर आता चांद बघितल्यावर कोणाच्या तरी घरावर दगड मारायला पाहिजे का नाही? आता म्हणजे दगडच मारायचं झालं तर पाटलाच्या घरावर दगड मार.
आ
त्यानं दगड मारला आणि रत्ना त्याला धनाधना शिव्या घालायला लागली.
पुढं पुढं काय बी सांगू नका पुढं. म्हण दगड मारायला सांगितला, कवा तर तोच दगड तुमच्या टाळक्यात पडल की नाही तवा समजल. जेव्हा मुकाट्यानं.
काय आप्पासाहेब काय चाललंय?
ए कालचा शिन घालवाय चालले.
<laughs> शीन तुम्ही घालवणार जो, तुमचे पाय कुठे?
काय रे?
बघू बघू इकडे ना.
अरे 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 अरे
आपण मानलं बरं काय तुम्हाला? काय नेमबाजी म्हणायची का काय म्हणायची तुमची?
हम्म, काय
नेमकं टाळक बघून काठी हाणली, नुसता आवाज झाला, ठॉय, माणूस आडवा.
साल मारायच पाहिजे होत.
त्याच्या नशिबाची दोरी बळकट हो म्हणून वाचलं.
मला मला तीच का पाहिजे होती?
तर काय म्हणा आप्पासाहेब, आपली पार्टी एकदम जंक्शन. केवढे लोक जायबंदी झाले. आणखी एक मला तुमचं आवडलं, ते फटाक्याच्या माळ्याची आयडिया लय आवडली.
काय?
<laughs> याला म्हणतात डोक्याली टीक.
आम्हाला तुमचं हे लय आवडलं.
काय <laughs> शिक्षण शिक्षण ते काय आमच्या बोलण्यात जोर आहे हो, तुमच्या मनगटात जोर आहे.
डोक्या लिटी काय साले एक एक इंग्लिश काढते. हम्म.
एक्सन एक्सन.
बरं का प्रताप, या निमित्ताने आम्ही तुझं तोंड गोड करणार आहे.
चान
चा हे काय आणून ठेवले बघ की जरा गलास मागवतो, थांब जरा.
<laughs> नाही तुम्ही कशाला मागवतो, मी मागवतो ना.
हा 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 तुम्ही हा घालायच्या नावाखाली लई चानच घेताय.
ए आ, काय
बबिता,
का बोलवलं सा?
एक गला सांग.
होय.
साला आम्ही फिरतोय गावभर आणि बडो माझ्याच घराशी तुझ्या मायला. अगं भाऊजी आलाय. आणि भाऊजी म्हणजे भावासारखं बरं का.
दीपकरावाबद्दल बोलताय का?
दीपक नाही, हिच्या भावाशी बोलतोय मी.
ते पण आले ते कुठे दिसले नाही
अरे ते नाही गाढवा, तुझ्याशी बोलतोय मी.
मग मी
तुम्ही तुम्ही आला नाळीत नका बसू. मायला हा परते. हा हम्म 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 घे.
हा
मालक नमस्कार. मालक,
कोण हिरा? काय झालं, का आलं रे?
काल पोलिसांनी धरून नेल्यापासून पुढलं काही कळलं नाही. एकदम डोळ्यापुढे अंधारच झाला.
त्यात आणि आमच्या हातावरची पोट, त्यात आणि आमचं चुलत बंद हो.
मिळवता हातच गेल्यावर पोटाची खळगी कोण भरणार?
अरे काय काळजी करू नका, सगळ्यांना जामीन मी सोडून आणतो ना. सगळं नेताना मी आहे ना बोलदण.
मग एवढ्या डोंगरासारखे तुमच्या माग असताना तुम्ही कशाला काळजी करताय? जावा घरला गुमान, पोटाची गळगी भरताय.
पण आज रोजी या घटकाला आबाळच कोसळगत झालं ना हो.
अव घरच बसल्या झालंय ना.
कोणत्या गोष्टीची चिंता करायची नाही.
तर
तुमची चूल मी बंद पडू देणार नाही.
हा
परताप वाट पन्नास पन्नास रुपये सगळ्यांना. उठ चल उठ.
हे बायनो, समजाने वाटून घ्यायचे बरं काय पैसे दिले, बरं काय पैसे
बर बर.
ते समजा खरं आहे हो अण्णा, पण ते सुटून आल्यावर वाटच्या आडीतल्या पाटील लोकांबरोबर टक्कर द्यायला लागल.
हा
त्याचं काय करायचं?
तुम्ही बिनगोर राहायचं. तुमच्या सगळ्या माणसांना मी सोडून आणतो. आणि वरच्या पार्टीच्या लोकांचा काटा कसा काढायचा आणि तिडा कसा टाकायचा माझ्या सोपा. तुम्ही निघा निघा. पैसे मिळाले ना तुला?
मिळाले पण त्यांना त्यांनाच म्हणतोय ते मिळाले पैसे.
नाहीत, मी त्या लोकांना बोलतोय. हा मग चला चला चला. हा हम्म
तुम्ही करा सुरुवात करा.
हम्म घ्या.
हा चाल येणार डोकी फुटणी.
आ अव अव ऐकलं काय?
हा काय अजून कुठं काय म्हणलंय तू?
काय म्हणते मी?
अरे तुमचं हेच मला कळत नाही. काय म्हणायच्या अगोदरच काय म्हणते मी, काय म्हणायचे चड्डीशी म्हणून टाक. तू पण मोकळे आणि मी पण मोकळा.
अव तसं नाही, आज गणपती विसर्जनाचा दिवस.
मग कसं? मग
अव खालची आई आणि वरची आई ह्यांच्या जंगली मिरवणुका निघाल्यात म्हण. सगळं गाव लोटले बघायला, आणि तुमचं बुड इथं जाग्यावर कसं?
काय आपलं डोसकं फुटावं, आपले हातपाय तुटावेत, आपण जायबंदी व्हावं असं तुला वाटतं काय?
आ छा छा, असं कसं म्हणेन मी?
म्हणून माझं बूड घरात आहे. आज दोन पार्ट्यामध्ये जंगी दंगल होणार आहे.
असं होय?
कुणी कलागत लावली कोणास ठाऊक.
असं का? मग ही लावालावी नक्की तुमचीच असणार.
जरा हळू बोल, कशाला उगाच घंटा वाजवल्यासारखी वराडतेस.
हं?
प्रतापराव, ओ प्रतापराव,
कोणाला ज्या आयला
तुम्ही इथं झोपला सवय. अहो सारं गाव पालतं घातलं. आप्पासाहेबांनी ताबडतोब बोलवलंय तुम्हाला.
नाही आलोच तो, पण सकाळपासून माझी तब्येत बरी नाही हो माझी.
ते काय बी नाही, मला सांगितलं मोहर घालून घेऊन ये म्हणून.
आव पर हे नाहीत म्हणून काय तिथं अडलंय होय?
त्याचं काय आहे तारावहिनी, अहो सल्ला मसलत करायला लागतातच.
बघ आता. <laughs>
होय, त्या बाबतीत लई पटाईत आहेत म्हणा.
हम्म.
अ चला,
तू असं कर, तू हो मोर, मी येतो मागणं.
नक्की येत आहे ना, नाहीतर मला परत पाठवतील बघा.
येतो की नाही नाही.
या लवकर या, चला चला.
बघितलंस, चांगला घरात बसलो तू तर बोलून घेतलं, आणि तू म्हणते की मीच कलागती लावतो म्हणून. याला काय म्हणतात माहितीये?
हम्म,
ये रे रे बैलाने.
पुरं पुरं जावा आता, आणि जरा जपून, नाहीतर खाशीला काट्या.
हम्म आता कोण काठ्या खातो तेच बघतो की जाऊन.
काय रे प्रताप, डाव कसा टाकला? आबाला अटक झाली का नाही?
अहो पण लोकांनी गिराणा घातला पोलिसांच्या गाडीला.
त्यातलं गराडान काय? हा अरे प्रतापराव इकडे या.
ओ
लोकांनी गराडा घातला. अहो पोलीस खाते आबाला घेतल्याशिवाय गाडी गेली का?
मग मी आधीच म्हणलं होतं आबाला घेऊन जा हे कोणाला. आणि
हे घ्या पेड, आबा सुटलं.
म्हणजे पोलीस आबाला घेऊन नाही गेले?
जातील कसं, माणसांनी गराडा घातला ता. हे घ्या पेड.
तुझं पेड हिंगा,
ताट उधळायला काय झालं, पाहिजे तर नको म्हणायचं होतं.
तू पेड घेऊन इथं आलात कसा? उचलतात नाही तू
जातो जातो, बघून घेऊ आम्ही बी.
उचल.
पेढ्यावर राग काढण्यात काय अर्थ आहे? कशाला उधळले पेढे उघड? शुभ कार्यासाठी पेढे वापरतात. वा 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 वा, काय सुंदर पेढे. तुम्ही खाणार दोन पेढे?
रस्त्यावरच खायची तुला सवय लागली परते.
बरोबर आहे, तुम्ही कसे खाणार? मोठमोठ्या लोकांनी म्हटलेलंच आहे, साखरेचं खाणार त्याला देव देणार. तुम्हाला कोण देणार? तुम्ही फक्त शिव्या खाणार.
शाळेसाठी केवढी इमारत बांधली, पंचायती कोणी एवढी देणगी द्यायला लावली,
टोले जंग, टोले जंग थर्टी थाउजंड.
आणि केवढा मोठा पाहुणा आणला रे उद्घाटनासाठी.
टोले जंग मिनिस्टर, तो बी एज्युकेशन.
एकाला तीन मास्तर नेमल्या.
टोले जंग म्हणजे ट्रेन, त्या बी साध्या सुद्धा नाही, दिसायला एकदम ब्युटीफुल.
त्यांनी दूध सुरू केलं, मी म्हणलं अंडे सुरू करा. एवढ्याने भागाला म्हणलं दूध बी सुरू करा, तरी सुद्धा शाळेतल्या पोरांची संख्या कमीच.
आता बघा म्हणजे झालं. अहो त्या जळक्या छप्पर नसलेल्या वसाड शाळेत पोरं यायची ती येतातच,
मी मधी बोलू का? माझ्या अंदाजाप्रमाणे ही शाळा एवढ्यात वस पडाय पाहिजे होती, एवढं आपण काय काय केलंय त्याचा काहीच परिणाम त्या शाळा होऊ नये.
अहो कसा होणार?
अरे का होऊ नये?
अहो अजाबात नाही होणार. मग त्या शाळेचे हेडमास्तर तसेच हा मग अहो गेल्या पाच सालातला एसएससीचा निकाल कसा लावलाय बहादरानं, शेंट पर्सेंट म्हणजे हंड्रेड टक्के.
देशपांडे.
<laughs> अहो, कशाला होती शाळा सोडून पोरं दुसरीकडे जातील? तुम्ही मारे खालची आळी खालची आळी म्हणताय. अहो पण तुमच्याच आळीतली पोरं तुम्हीच घातलेली अंडी, तुम्हीच वाटलेली अंडी खाऊन त्यांच्या शाळेत नाव घालतात.
काय म्हणतो काय तू?
मग फॅट सांगतोय, फॅट. तुम्ही एक करा, ते तुमचे देशपांडे सर आहेत ना, त्यांना तुम्ही तुमच्याकडे वळून घ्या, म्हणजे तुमची शाळा आपोआप सुरायला लागेल.
काय हा बर बर,
मी मधी बोलू का?
बोलला तिच्या तोंड घालायची सवयच आहे.
तुझ्या आईचा पोपटा तुझ्या. बर चल बोल बोल बोल.
ते देशपांडे सर अजाबात फुटायचं नाही, लय निष्ठावान अवलादीचे.
अरे का नाही फुटणार? त्याचा बाप फुटल.
त्याचा बाप फुटून आपल्याला काय फायदा आहे? नाही, म्हणजे तुम्हाला एक इल्लम सांगू काय?
काय?
हा
हं. हं.
हा पण हे हा नाहीतर हा मी काही बबी.
हा. अरे बबिताच्या नादात चहा आणून होत तुझ्या मायला माझ्या घराचे खानावळ करून टाकली.